तर गोपीनाथरावजी मुंडे साहेबाचा, ते फक्त सुधरायचे बघायचे. आणि यांनी जात गुन्हेगारीकडे नेल्यामुळे ती जात बदनाम झाली या थोड्या टोळक्यामुळं, थोड्या टोळक्यामुळं. अहो आता मी काय सांगावं तुम्हाला ते ना, मला ते थोडं रेकॉर्डिंगमुळं मी थोडा आता शांत झालो, नसतं तुम्हाला दाखवल्यावर मला जास्त जास्त बोलता आलं असतं. इतके घाण विचार त्या पंकजाताई मुंडेंबद्दल तुम्ही ते एकदा भाषणातून ऐकले ना, काय ठोकून असं काहीतरी मला लक्षात येईना ते, हा हा असं असा शब्द वापरला. खाजगीत काय असेल तर तिथं लय माहिती. दोन खाजगीत. हा अरे ज्या माणसानं एवढी मोठी जात उंचीवर नेली त्यांच्या घरच्या वारसांबद्दल आणि लेकीर बाळीबद्दल असं बोलतो, हे मी माझ्यावर ते आलंय म्हणून म्हणत नाही बरं का. ते ते धुडक्या धाडक्याचा कोल तुम्ही त्यांना त्यांना वाटत असेल त्यासाठी म्हणतो काय, जे सत्य आहे तुम्ही त्या आरोपी कोण काढा बस का. आता मी म्हणतोय म्हणून त्यांना माहित व्हावा असं असं आपल्याबद्दल बी, मग मीडियाच्या माध्यमातून माहित झाल्यावर ते तरी म्हणते नाही आमचं काय काय त्या जवळ बघ म्हणून सांगायलोय, मायावर बालंट आलं म्हणून नाही. अरे आम्ही लय खंबीर आहे पक्के, आमचे ते नपुसक मेंगे चाळ्या करायला आहे, याला मेंगे चाळे म्हणतात, नपुसक चाळे, गोळ्या चारणं, औषध चारणं, कुठं काय करणं. मरता तसं समोर समोर आला असता, तू मेला असता नाही तर मी मेला असतो, जिथं उजेडन तिथं उजेडन चाल. याला म्हणते क्षत्रिय खानदान कुळ. ते वंजारा जाती तुझ्यासारखा नाही चाल मला मला तरी वाटतं. हे असलं जातीला डाग लावणार नालायक नासकं जन्मलं आणि असले मेंगे नपुसक चाळे करतय, गोळ्यान कुठं गाडीवर गाडी घालन, तुला पैसे देतो नवी देतो. आता कोणते कोणते रेकॉर्डिंग तुम्ही सुईपासून लावणार आता सुरुवातीपासून? त्या आरोपींजवळ त्यांना त्याला केलेले मेसेज आहेत, मेसेज म्हणतो मी, त्याजवळ फेस कॉल केलेले आहेत, face time call, WhatsApp call, साधे कॉल, रेकॉर्डिंग. आणि तो त्या दिवशी म्हणजे धरायच्या अगोदर पावणे बाराला त्या संग धनंजय त्या धन्या मुंड्या संग बोललाय तो फोनवर, पावणे बाराला एकदम खालच्या थराच्या चिल्लराचा फोन उचलितो का? हे सगळं भिंग फुटणं गरजेचं आहे. सरकारला माझी विशेष करून फडणवीस साहेब तुमची दय बघा आहे का कुणी एखादा फोटो फिटो दिलेला असला त्या संख्या कॅमेरा ठेवलेला. आणि सगळ्या नेत्यांनी आपण आपल्या सीट सापडा उद्यापासून खालून मोबाईल ठेवलेत का काय? अशानं भाऊ राजकारण होत नसतं. त्या बावनकुळे साहेबाच्या भाच्याचं काहीतरी आहे.